आज राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते प्रकाश आमटे यांना दिला जाणार जनसेवा पुरस्कार. स्वर्गीय लोकनेते रोहिदास पाटील यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त देण्यात येणाऱ्या जनसेवा पुरस्काराचं वितरण आज करण्यात येणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी केलं असून पद्मश्री प्रकाश बाबा आमटे यांना हा जनसेवा पुरस्कार देण्यात येणार असून धुळे शहरातील S S V P S महाविद्यालयाच्या मैदानावर हा कार्यक्रम पार पडणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे उपस्थित राहणार आहेत. पुरस्कार वितरण सोहळ्याची संपूर्ण तयारी झाली असून दुपारी दोन वाजता कार्यक्रम पार पडणार असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार कुणाल पाटील यांनी यावेळी दिली.
सन्माननीय कैलासवासी दाजीसाहेबांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे जनतेकरता आणि ह्या जिल्ह्यातल्या लोकांकरता वाहून घेतलं होतं आणि त्यामुळे ह्या जिल्ह्यातल्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे, ह्या जिल्ह्यामध्ये नवीन नवीन प्रकल्प आले पाहिजे आणि एक कृषी आणि रोजगार, पाणी ही अशी एक पंचसूत्री त्यांनी मनामध्ये ठेवून ती कायमस्वरूपी काम करत राहिले. आणि त्यामुळे मग दाजीसाहेबांना श्रद्धांजली अर्पण करायची तर मग अशा कोणत्या तरी व्यक्तीला त्याच्यामध्ये आपण पुरस्कार द्यावा आणि तीच पुढच्या पिढीपर्यंत ती भावना तशीच न्यावी आणि दाजीसाहेबांच्या कार्याचा सुद्धा मागोवा त्या निमित्ताने घ्यावा, हा एक उद्देश सर्वच आमच्या लोकांच्या मनामध्ये होता. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी हा निर्णय केला की आपण दाजीसाहेबांच्या नावाने एक पुरस्कार सुरू करूया आणि त्यामुळे हा पुरस्कार आपण सुरू केला.
पुरस्काराचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे, काय नेमका पुरस्कार आहे आणि दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येणार आहे आता इथून पुढे कसं स्वरूप असणार?
कसं आहे की कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या परंतु मनामध्ये किंवा लोकांना डोळ्यासमोर ठेवून काम करणारा जो कोणी जनसेवक असेल तो राजकीय क्षेत्रामधला सुद्धा असू शकतो किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामधला सुद्धा असू शकतो. अशा त्या क्षेत्रातल्या व्यक्तीला त्या ठिकाणी सन्मान करायचा आणि त्याचं कार्य हे जसं दाजीसाहेबांचं कार्य होतं तसंच त्याचंही कार्य हे लोकांपर्यंत, ह्या समाजापर्यंत पोहोचवायचं हा उद्देश त्याच्यासमोर डोळ्यासमोर आहे. पुरस्काराचं स्वरूप तेच आहे की त्या व्यक्तीचा सन्मान हा ह्या नवीन पिढीला समजला पाहिजे, त्याचं कार्य हे नवीन पिढीला समजलं पाहिजे आणि त्यामुळे मग मानपत्र आणि त्यांना एक सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी त्यांना आम्ही गौरवित करणार आहोत.
अच्छा. अं,